मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील लाखो करोडो शिवसैनिकांना अभिमान वाटेल मित्रांनो, अशाच प्रकारची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज सध्या आपल्यापर्यंत पोहोचते. ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीतील सर्वात मोठी घडामोड आणि भाजपला आणि शिंदे गटाला तसेच अजित पवारांना ही सर्वात मोठी धक्का देणारी या घडीची मुंबईतील सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, नेमकं काय घडलंय? शिवसैनिकांनो, आपण जर उद्धव ठाकरे किंवा एकनाथ शिंदे यांच्यापैकी कोणत्याही पक्षाचे निष्ठावान नेते असाल, कडवट शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली लिहायला विसरू नका तुमच्या पक्षाचं नाव U B T Uddhav Balasaheb Thackeray किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना. मित्रांनो, मात्र ही या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांसाठी आनंदाची आणि तेवढीच लाभदायक दिलासादायक बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेना प्रमुखांच्या मातोश्रीचं अढळस्थान अखेर मित्रांनो कायम. नेमकं काय घडलंय बघूया पुढच्या काही मिनिटांमध्ये. मुंबईतून आलेली शिवसैनिकांना आनंददायी आणि सुखावून देणारी बातमी. मित्रांनो, गेल्या पन्नास ते एकोणसाठ वर्षापासून महाराष्ट्राचं देशाचं श्रद्धास्थान असलेली करोडो हिंदूंची शिव शिवसेना आणि ठाकरेंची मातोश्री आजही देशातील वेगवेगळ्या नेत्यांना भुरळ घालते. शिवसेना प्रमुखांनी मातोश्रीचे अढळस्थान अशा प्रकारे केलंय की मातोश्रीवरती विरोधी पक्षातील नेत्यांना देखील गेल्याशिवाय पर्याय राहत नाही. अशाच प्रकारची मातोश्रीची ठेव सध्या शिवसेना प्रमुखांनी करून ठेवली होती. मातोश्री हे सत्ता नसतानाही सत्ता केंद्र असणारं ठिकाण होतं महाराष्ट्रामध्ये. शिवसेना प्रमुखांची सत्ता नसताना, देशामध्ये कुणाची आपली सत्ता नसताना देखील देशाच्या सर्वच राजकीय पक्षांना हवं हवंसं वाटणारं, जिथून सगळे प्रश्न सॉल्व्ह व्हायचे अशा प्रकारचं नेतृत्व असणारी मातोश्री आजही शिंदे गटातील आणि भाजपातील नेत्यांना भुरळ घालते. हा उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा सर्वात मोठा ऐतिहासिक विजय म्हणावा लागेल. भाजपचे जेवढे जेवढे मातब्बर मोठे आणि सगळ्यात मोठे नेते होऊन गेले, या देशातील सर्वात मोठे बॉलिवूड क्षेत्रातील हिरो हिरोईन होऊन गेले किंवा अभिनेते होऊन गेले, संगीत क्षेत्रातील असेल, गायन क्षेत्रातील असेल किंवा क्रीडा क्षेत्रातील असेल, प्रत्येक क्षेत्रातील जो जो व्यक्ती मोठा झाला त्याला त्याला महाराष्ट्राच्या मुंबईच्या मातोश्रीची भुरळ पडलेली आपण गेल्या कित्येक वर्षांच्या कालावधीमध्ये पाहिली होती.
शिवसेना प्रमुखांची मातोश्री हे एक नवीन न्यायालय होते, ज्या ठिकाणी सगळ्या प्रश्नांची सोडवणूक स्वतः शिवसेना प्रमुख बसून करायचे. इथे न्याय मिळाला की संपूर्ण देशात न्याय मिळाला, अशा प्रकारचं ठिकाण म्हणजे मातोश्री होतं. मित्रांनो, गेल्या पन्नास ते पंचावन्न वर्षामध्ये शिवसैनिक आणि मातोश्रीचा जो एकसंध एकसंधपणा आहे तो आजही तेवढाच अतिशय जोरकसपणे देशाच्या राजकारणात मानला जातोय. मात्र उद्धव ठाकरेंना सोडून गेलेल्या आणि ज्यांना लहानापासून ते आता जवळजवळ मोठ्या मोठे होईपर्यंत साध सामान्य शिवसैनिकांपासून ते कॅबिनेट मंत्री होईपर्यंत किंवा केंद्राचे मंत्री होईपर्यंत ज्यांनी ज्यांनी सांभाळलं त्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंना एका क्षणामध्ये वेगळं करण्याचा जो प्रयत्न केला होता, आज तोच प्रयत्न त्यांच्या जिवारी लागल्याचं चित्र महाराष्ट्रात मुंबईत पाहायला मिळतंय. आणि त्यांना पुन्हा एकदा आस लागली आहे मातोश्रीची. ज्याप्रमाणे वारकऱ्यांना आस लागते पंढरपूरची, तशा प्रकारे ज्या ज्या लोकांनी गद्दारी केली आहे, ज्या ज्या लोकांनी उद्धव ठाकरेंना धोका दिला आहे, अशा सगळ्याच लोकांना आता मातोश्रीची भुरळ लागली असून उद्धव ठाकरेंनी साथ दिल्यास आम्ही यायला तयार आहोत अशा प्रकारची वक्तव्य देखील काही नेते करू लागले, ज्यांनी गेल्या तीन वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंना संकट काळात सोडून जाताना खूप मोठं दुःख दिलं होतं. ज्या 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 पक्षप्रमुखांनी तुम्हाला इथपर्यंत पोहोचवलं, त्यांना दुःख दिलं, त्यांना सोडून गेले संकटाच्या काळामध्ये, आता याच नेत्यांना आपला पश्चाताप होताना दिसतोय. त्यांच्या मनामध्ये घर केलं जातंय की आता आपली जी चूक झाली ती चूक खूप मोठी होती, ती चूक सुधारण्याची एक वेळ आहे. आताच ठाकरेंच्या बाजूने जाणं हे आता काही नेत्यांना बरोबर उचित वाटू लागलंय. आपल्याला सगळं दिलंय, आपल्याला मोठी संपत्ती दिली, मोठी प्रतिष्ठा दिली, आपल्याला पदं दिली, आपल्याला निवडून इथपर्यंत पोहोचवलं, हे सगळं आणि सगळं श्रेय मातोश्रीच आहे, शिवसेनेच आहे, हे आता कदापिही विसरून चालणार नाही असे देखील मान या नेत्यांच्या मनामध्ये कुणकुण लागल्याची चर्चा आहे. परंतु शिवसेना प्रमुखांचे शिवसेना प्रमुखांचे पुत्र असलेले उद्धव ठाकरे या नेत्यांना पुन्हा आपले साथ घालतील आणि उद्धव ठाकरे पुन्हा शिवसेनेत प्रवेश देतील का, हा मोठा प्रश्न. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, या सगळ्या नेत्यांना उद्धव ठाकरेंनी प्रवेश द्यावा का? नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. पुन्हा एकदा शिवसेना एकसंध व्हावी का आणि कुणा कोणाला प्रवेश द्यावा याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या. जर आपण ठाकरेंच्या शिवसेना असला प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.